Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
9 कोटी 21 लाख रुपयांच्या रस्त्याचे भूमिपूजन सोहळा करमोडी येथे संपन्न. मतदारसंघातील विकास कामांस निधी कमी पडू देणार नाही, आमदार माधवराव पाटील जळगावकर. आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या मतदारसंघात रस्ते, पूल, पांदन रस्ते या विकास कामांचा धडाका सुरू झाल्याने हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या वतीने विकास कामांना गती देण्यात आली आहे. आज रोजी बामणी फाटा येथून करमोडी उंचाडा तालंग नेवरी मार्ग बाळापूरकडे ये जा करण्यासाठी असलेल्या 251 महाराष्ट्र राज्य क्रमांक या रस्त्याचे भूमिपूजन करमोडी येथे संपन्न करण्यात आले. या कामांसाठी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या वतीने 9 कोटी 21 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि या रोडचे भूमिपूजन करण्यात आले आहे. करमोडी येथील महादेव मंदिरात तीर्थक्षेत्राचा दर्जा लवकरच देण्यात येईल असे आमदार यांनी आश्वासन दिले आहे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर चालू असल्यामुळे करमोडी येथील नागरिकांनी आमदार माधवराव पाटील यांचे आभार मानले. त्यावेळेस हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार डॉक्टर अंकुश देवसरकर व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील व हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा परिषद माजी सदस्य व करमोडी येथील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष, करमोडी येथील माजी सरपंच व गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी मंडळी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, हदगाव.